जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचे सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज बघा ब्लॉग दुकान सुरू करतो आहे. सकाळी वेळेस गडबडी असल्यामुळे नाही केलं ब्लॉग चालू. तर बघा दुकानात आता आवरावरी करायचं आहे. आत्ताच दुकान उघडलं, तर आज थोडं लेट पण झालं. दुकान दहा उघडचं, साडे दहा वाजले दुकान यायला. तर बघा मित्रांनो, तिथे रोहित दादा आहे. रोहित दादा जो काय म्हणते, चला काय चाललंय, थोडं हालचाल बोलू. बघा रोहित दादा काय म्हणताय, काय मला बघा काय म्हणते, काय दौरा कुठे आज? विजापूर. तर मित्रांनो थोडंसं दुकानात बोर होत होता म्हणून चाललो घराकडे चाललोय. तर घरी सांगितलं नाही, बघू सरप्राईज देऊ घरी जाऊन. चला मग. तर बघा मित्रांनो, माझं सरप्राईज द्यायचं होतं पण मी सरप्राईज आलो, मम्मी पप्पा बाहेर थांबलेत. काय सरप्राईज? तर सरप्राईज लवकर येऊन सरप्राईज द्यायचं होतं मला, तर उलट मला सरप्राईज होतं. दोघे बाहेर बसलेत. तर आमची आजी काय करते बघू. अरे म्हातारे
ಏನ್ ಮಾಡಲ್ಲ ಏನ್ ಮಾಡಲ್ಲ ಡುಬ್ರ ಮಾಡ ನಾನು.
सरे ते नाही बोलत आहे माझ्याशी, काय माहित.
ಸುನು
तर घरी आलो आहे तर सोनाली बनवत आहे चहा संध्याकाळचा. तर माझा येण्याचा टायमिंग करेक्ट आहे मित्रांनो.
ಪಂಗ ಬಂದ್ ಮಾಡು ಒಳಗಿಂದು.
तर इकडे नाही बघत आहे इकडे. तर मित्रांनो सकाळी हा पंखा रिपेअर करून आणलाय, तर बघायला म्हणजे कसं झालं तर चांगलं फिरतोय. कारण रात्री काल रात्री खूप मच्छर चाललेत ना रात्री, पंखा बंद पडल्यामुळं, आणि गरम पण लई गरमत होतं. मित्रांनो बघा चाय बिस्किट घ्यायला आलो संध्याकाळी, तर या सगळेजण चाय खायला. तर सोनाली काय म्हणते बघू चाय बिस्किट घेताना. मित्रांनो बघा चहा घेतलो मगाशी, आता जातोय सोनाली मी बाहेर. तर बघा तोंड लपवायला लागली. तर कुठे जातो सांगतो तुम्हाला लवकरच, चला मग. तर इथे आलो बघा मित्रांनो पाणीपुरी खायला. तर खूप वर्षांनी पाणीपुरी खातो मी. तर हे बघा तुम्हाला, तर या मित्रांनो पाणीपुरी खायला. तर या मित्रांनो पाणी.
मम्मी पप्पासाठी पार्सल घेतलेलं आहे हे जरा. तर मित्रांनो, पाणीपुरी खाऊन झाली, आता निघतो घराकडे. मग आधी जाऊन सोनूला सोडू घरी, मग दुकानी जायचं परत. तर बहुतेक मला वाटत नाही खुश झाली की नाही बायको, काय माहिती. खुश झाली का?
नाही.
नाही तर काय माहिती आता खुश कसं नाही होणार. चला मित्रांनो मग. मित्रांनो, सोनालीला चिकन लागला होता पाणीपुरी खाल्ल्यावर, तर इकडे आलो मी आईस्क्रीम खायला. मला आईस्क्रीम, तर आईस्क्रीम खाऊ सगळेजण गोड. हो, ते करतो ना. चॉकलेट. पाणीपुरी. तर मित्रांनो, आलो बघा घरी. पप्पा मम्मी बसलेत. हे बघा, मम्मी बसली इकडं, इकडे पप्पा बसलेत आणि इकडे चालू आहे रामायण बघायला भेटतोय. तर तो भैया बसले आतमध्ये आताच येऊन. चला मग जाऊ घरी आता, नाही दुकानी जाऊ, घरी कशाला. तर बघा मस्तपैकी चहा उकळायला लागले. इथे मामा चहा करायले. हे बघा, तो मस्त उकळत आहे चहा. तर मित्रांनो बघा, आता आलो घरी, वाजले दहा, उशीर झाला यायला. तर मम्मी पप्पा बसले जेवायला, भाऊचं जेवण झालंय. तर सोनाली मी आता बसतो जेवायला. तर सगळेजण या जेवण करायला. आणि इथे ब्लॉग एंड करायची वेळ झाली मित्रांनो, ब्लॉग इथे एंड करतोय. बाय बाय, गुड नाईट, भेटू नवीन ब्लॉगमध्ये.